हा कार्यक्रम आता पुढे चालू राहणार आहे. सर्व सत्काराला आता सुरुवात होते आहे. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आता सत्कारामध्ये सहभागी होणार आहेत. अ, पुढच्या सत्कारासाठी मी मंचाकडे आमंत्रित करते प्राध्यापक लक्ष्मण डोळस यांना की पुढची सूत्र आपण सांभाळायची आहेत. प्राध्यापक लक्ष्मण डोळस.
या ठिकाणी सर्व उपस्थित पालक, विद्यार्थी तसेच सर्व शिक्षक, आपल्या सर्वांना या सत्काराची उत्सुकता आहेच, परंतु वेळेअभावी हा सत्कार समारंभ जो आहे तो पूर्ण आपण करणार आहोत. सर्वांना एक शेवटची सूचना राहील की आपापल्या जागेवर आपण बसायचं आहे आणि ज्यांचे ज्यांचे नावं घेतले जातील, ज्यांच्यासोबत आई वडील असतील त्यांनी आई वडील आणि जे सिंगल इथे आले असतील त्यांनी सिंगल या ठिकाणी स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे आणि आपला सत्कार स्वीकारायचा आहे. या ठिकाणी मी सुरुवातीला बोलवतोय करण संतोष पाटील, सी I S F, सध्या राजस्थान येथे रुजू आहे. त्यांच्या वतीने जे कोणी या ठिकाणी आले मामा, त्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा आहे. त्यानंतर वैष्णवी नवनाथ सुकाळे, महाराष्ट्र police यवतमाळ यांनी या ठिकाणी यायचं आहे. आई वडील असतील त्यांनी देखील स्टेजच्या उजव्या साईडला येऊन थांबायचं आहे. आपल्या सगळ्यांकडून एकच अपेक्षित आहे, आपल्या मित्रांचा, आपल्या सहकाऱ्यांचा, आपल्या सोबत असणाऱ्या काही विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय आणि टाळ्या आपल्याकडून सगळ्यांकडून अपेक्षित आहे, कारण आज लोकांसाठी टाळ्या वाजवाल तर उद्या आपल्यासाठी देखील टाळ्या या ठिकाणी होऊ शकतात आणि टाळ्या वाजण्यासाठी कोणत्याही प्रकारचा जी एस टी पे करावा लागत नाही. त्यामुळे टाळ्या या सगळ्या नवयुवकाकडून मला अपेक्षित आहे, खास करून गरुड झेपच्या ड्रेसमध्ये बसलेल्या गरुडांकडून, कारण उद्या वर्दीत तुम्हाला यायचंय तर त्या टाळ्या मला कमी नकोय, तुमच्याकडून मला जोश हवाय. अरे सगळे खुश है नहीं? अभी खाना भी खाना है सबको, उसका टाइम अभी बाकी है. पहले सब प्रोग्राम, उसके बाद सब खाना और बाकी अपना इवेंट है वो रेगुलर होगा. वैष्णवी सुकाळे, महाराष्ट्र police यवतमाळ यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्यानंतर सावंत सिद्धार्थ तायडे, इंडियन navy विशाखापट्टणम या ठिकाणी सध्या पोस्टिंग आहेत. वडील त्यांचे या ठिकाणी आहेत, त्यांना देखील मी आमंत्रित करतोय. लवकर लवकर या ठिकाणी यायचंय आपण, सत्कार खूप जास्त आहेत आणि आपलं सगळ्यांचा आकर्षणाचा कार्यक्रम लकी ड्रॉ देखील लवकरच आपल्या समोर होणार आहे, त्यामुळे लवकर लवकर स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे. सावंत तायडे. त्यानंतर Krishna Vitthal Dare, C I S F Hyderabad येथे पोस्टिंग आहेत, वडील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी यायचे. जे स्टेज समिती आहे त्यांना विनंती आहे की आपण लवकर ट्रॉफी आणि मेडल आणि मान्यवरांना देखील मी विनंती करतो की लवकरात लवकर आपण हे सत्कार घ्यायचे आहे. Krishna Vitthal Dare, C I S F Hyderabad. त्यानंतर Archana Baburao Dole, Dharashiv head constable, police constable Archana Baburao Dole. लगेच पालकांनी साईडला येऊन थांबायचंय. त्यानंतर भूषण समाधान सोनवणे, इंडियन navy, कोची येथे पोस्टिंग आहे. पालक सोबत असतील तर त्यांनी यायचंय. आणि सत्कार स्वीकारल्यानंतर पुन्हा आपण आपल्या जागेवरती बसायचं. मुख्य आकर्षण आपल्या कार्यक्रमाचं लकी ड्रॉ आपल्या समोर होणार आहे. आणि जर कदाचित ड्रॉ मध्ये आपलं नाव आलंच आणि आपण जर या सभागृहात नसाल तर ती ड्रॉची जी बक्षीस आहे ती तुम्हाला देण्यात येणार नाही. त्यामुळे कृपया विनंती असेल की आपण शेवटपर्यंत या ठिकाणी थांबायचं. त्यानंतर दिलीप गो गोपाळ सगर, सिंधुदुर्ग आणि प्लस हिंगोली दोन ठिकाणी सिलेक्शन आहे महाराष्ट्र police. दिलीप गोपाळ सगर स्वतः या ठिकाणी उपस्थित आहे. सिंधुदुर्ग आणि हिंगोली या दोन जिल्ह्यामध्ये सिलेक्शन आहे. मित्रांनो, नोकरी तर मिळणारच आहे, परंतु पोस्ट अशी घ्या की आपलं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला गरुड झेपचा विद्यार्थी असला पाहिजे आणि तो आहे. आज आपण या लिस्टमधून ते समजून घेऊया. त्यानंतर या ठिकाणी ऋषिकेश बरकळ, ऋषिकेश बरकळ, सीपी ठाणे. लवकर लवकर यायचंय आणि मी मान्यवरांना विनंती करतो की आपण सत्कार लवकर लवकर करायचा. खूप सारे सत्कार या ठिकाणी आहेत, त्यामुळे मी सर्व सत्कारार्थींना आणि मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी लवकर लवकर सत्कार घ्यायचे. मित्रांनो, हा एक आनंदाचा क्षण आहे की आपल्या नजरेसमोर आपल्या आईवडिलांचा एक यथोचित सत्कार या ठिकाणी होतोय आणि त्यांच्या चेहऱ्यावरती असलेला आनंद तो एक वेगळ्या प्रकारचा त्यांच्या चेहऱ्यावरती असलेला आनंद या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतोय. आणि समोर उपस्थित आज तुम्ही जे सत्कार बघताय, तुमचे देखील आई वडील या ठिकाणी उद्या या स्टेजवरती येतील अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांना आहे आणि ती लवकरच पूर्ण होईल, कारण की येणाऱ्या काळात इंडियन navy आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र पोलीसच्या नऊ हजार वॅकन्सी निघलेल्या आहेत, त्यामुळे टेन्शन आपल्यालाही नसलं पाहिजे. Omkar Balu Chaudhari, C I S F, Paschim Bengal येथे पोस्टिंग आहे, त्यांनी देखील या ठिकाणी यायचंय. त्यानंतर ओम दासराव सावळे, ओम दासराव सावळे, वनरक्षक अमरावती, वनरक्षक अमरावती. लवकर लवकर आपण स्टेजच्या उजव्या साईडला यायचंय आणि सगळ्यांचे सत्कार होतील. काही मनोगत आहेत, त्यानंतर लकी ड्रॉ होणार आहे, सगळ्यांची जेवणाची व्यवस्था आहे. कार्यक्रमाला वेळ आहे, सगळ्यांनी पेशन्स धरून या कार्यक्रमात बसायचं आहे. कार्यक्रम आपला आणि आपल्या मित्रांचा सत्कार सोहळ्याचा आहे, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती तो आनंद देखील या ठिकाणी असला पाहिजे. काल परवा आपल्या सोबत आपल्या क्लासमध्ये आपल्या बेड्स सोबत राहणारे विद्यार्थी आज या ठिकाणी सत्कार स्वीकारतायत, त्याचा एक वेगळा आनंद या ठिकाणी सगळ्यांमध्ये आहे. त्यानंतर रुपाली निंबा जगदाळे, नागपूर police स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे. रुपाली निंबा जगदाळे, नागपूर police. त्यानंतर शुभम कृष्णा कसबेकर, इंडियन navy, कर्नाटकमध्ये सध्या पोस्टिंगला आहेत, त्यांच्या सोबत पालक असतील, त्यांनी देखील स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे. मी स्टेज समितीला विनंती करतो की लवकर लवकर ट्रॉफी द्यायच्या आहे. त्यानंतर पुढील सत्कार आहे आकाश विनायक मातने, बी एस एफ, सध्या काश्मीरमध्ये पोस्टिंगला आहे, काश्मीरमध्ये पोस्टिंगला आहेत आणि हा एक आनंदाचा क्षण आहे की मुलगा काश्मीरला आणि सत्कार वडील या ठिकाणी स्वीकारताय. खूप अभिमानास्पद बाब आहे की आपला मुलगा सध्या सीमेवरती ड्युटी करतोय आणि त्याचे आई वडील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर मनीषा पुंगळे, जालना police यांना देखील या ठिकाणी मी विनंती करतो की आपण देखील सत्कार स्वीकारायचा आहे. पप्पू काकडे, पप्पू काकडे यांच्या पत्नी या ठिकाणी आहेत. इंडियन army टी ए मध्ये ते जम्मू काश्मीर या ठिकाणी पोस्टिंगला आहेत. त्यांच्या पत्नी या ठिकाणी आहेत, त्यांना देखील विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. शिवकन्या वसमतकर, परभणी police, शिव शिवकन्या वसमतकर यांना देखील विनंती आहे की त्यांनी स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे. त्यानंतर Vaishali Wakale, R P F railway police Secunderabad या ठिकाणी पोस्टिंगला आहे, त्यांना देखील विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचं आहे. त्यानंतर कावेरी सांगळे हिचे देखील पालक या ठिकाणी आहेत, उडीसाला सध्या पोस्टिंग आहे, त्यांना देखील विनंती की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण सर्व पालकांचा या ठिकाणी सत्कार करतोय. आपली फोटोची पोज ही असली पाहिजे. सर्व मीडिया प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, त्यामुळे कृपया स्टेजवरती कोणत्याही प्रकारचा गदारोळ होणार नाही याची काळजी मान्यवर आणि सत्कार मूर्तींनी घ्यायची आहे. यानंतर सना मोहम्मद शहा, अकोला महाराष्ट्र police, सना शहा यांना देखील या ठिकाणी मी विनंती करतोय. त्यानंतर मयुरी वाहक, महाराष्ट्र police नागपूर यांना देखील विनंती करतोय, त्यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे. अश्विनी गोरवाड, नागपूर police यांना देखील विनंती आहे की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. त्यानंतर योगिता खंदारे यांना देखील विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं आहे. स्टेजच्या उजव्या साईडला आपण सगळ्यांनी यायचं आहे. स्टेज समितीला विनंती आहे की आपण लवकर लवकर ट्रॉफी आणि मेडल या ठिकाणी द्यायचं आहे.
आपल्या असंख्य विद्यार्थ्यांचे या ठिकाणी सत्कार आपल्या समोर होत आहेत आणि हे सत्कार अगदी या भव्य दिव्य आपल्या या कार्यक्रमाप्रसंगी आपले संचालक, सं-, संस्थापक आणि उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पार पडतोय. असाच कार्यक्रम पुढील डिसेंबर महिन्यापर्यंत पुन्हा एकदा भव्य दिव्य होणार आहे आणि त्यावेळेस तुमचे देखील या ठिकाणी सत्कार होतील. आजच मनामध्ये ठाम करा की येणारी जी पण भरती असेल त्या भरतीमध्ये आपली पोस्ट असेल आणि त्या पोस्टमध्ये या स्टेजवरती आपला सत्कार या ठिकाणी होईल अशी मनात एक खूणगाठ या ठिकाणी आपण गरुड झेपच्या विद्यार्थ्यांनी बांधायला हवी. मनोज दत्तात्रय काळे इंडियन army मध्ये लद्दाखला पोस्टिंग आहे. मनोज दत्तात्रय काळे त्यांचे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचंय. त्यानंतर प्रवीण प्रदीप पवार महाराष्ट्र police अकोला यांना देखील विनंती आहे की त्यांनी स्टेजवरती यायचंय. ग-
अभिषेक वसंत कदम, चला आपण आपला सत्कार स्वीकारण्यासाठी पालक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी जे आहेत ते या. त्यानंतर हर्षिता पाटील, हर्षिता पाटील, परिस्थिती कुछ भी हो गेम जारी रहे. विठ्ठल वामने, विठ्ठल वामने सत्कार मूर्ती पालक.
हा बरं. Harshita Patil G D S Bhusawal या ठिकाणी पोस्टिंग आहे, त्यांना देखील या ठिकाणी विनंती आहे. आपल्या सर्वांना एक माझी विनंती असेल की जवळपास आपले साडेतीनशे ते चारशे विद्यार्थी या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत, त्यांचा सगळ्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. परंतु अपेक्षा एकच आहे की आपल्या कार्यक्रमाला काही मान्यवर येणार आहेत, जसे की ए सी पी साहेब येणार आहेत, आमदार साहेब येणार आहेत, आणखी बरेच मान्यवर या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे आपले सर्वांचे सत्कार या ठिकाणी होतील. पुढील विठ्ठल ब्राह्मणे फायर ब्रिगेड मुंबई अग्निशामक दल विठ्ठल ब्राह्मणे, विजेता राठोड ठाणे police Vijeta Rathod, Abhishek Pawar Indian army Siachen, Siachen या ठिकाणी पोस्टिंगला आहे इंडियन army. त्यानंतर नाझीम पठाण इंडियन navy कोची या ठिकाणी पोस्टिंगला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे नाव घेतले जात आहेत, सत्कारार्थींचे नाव घेतले जात आहेत, त्यांनी लवकर लवकर स्टेजच्या उजव्या बाजूला यायचं आहे आणि जे विद्यार्थी या ठिकाणी नाही आहेत त्यांच्या पालकांनी लवकरात लवकर या ठिकाणी येऊन थांबायचं आहे. आपले विद्यार्थी भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आहेत. सियाचीन असेल, लद्दाख असेल, काश्मीर असेल, प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये गरुड झेपचा विद्यार्थी आज चमकतोय. इव्हन महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक एस पी सी पी ऑफिसमध्ये गरुड झेपचा विद्यार्थी चमकतोय. या व्यतिरिक्त सांगायला आवडेल की महाराष्ट्रातल्या प्रत्येक police स्टेशनमध्ये आपला विद्यार्थी चमकतोय आणि खूप अभिमानास्पद बाब आहे की प्रत्येक चांगल्या, प्रत्येक मोठ्या कार्यक्रमाच्या वेळी संचालकांचं नेहमी एकच सांगणं असतं की प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन करून घ्या आणि त्या तयारीचा एक आज कुठेतरी आज सन्मान या ठिकाणी विद्यार्थ्याचा होतोय. तर या ठिकाणी आपले विद्यार्थी सियाचीन, काश्मीर या प्रत्येक ठिकाणी पोस्टिंगला आहेत. त्यानंतर पुढील सत्कारासाठी मी अनिकेत जाधव, इंडियन navy, मुंबई येथे पोस्टिंगला आहेत. नाजिम पठाण, त्यानंतर रवीना लोखंडे, महाराष्ट्र police अकोला, अमोल कचबे army जम्मू काश्मीर या ठिकाणी पोस्टिंगला आहे, यांना देखील विनंती करतो. अमोल रामराव कसबे. त्यानंतर निखिल बावते कारगिलला पोस्टिंगला आहे, army, इंडियन army. त्यानंतर नयूम नयूम सय्यद, नाशिक शहर police यांना देखील या ठिकाणी आमंत्रित करतोय. गोदावरी पोळ, महाराष्ट्र police नांदेड आणि मुंबई दोन पोस्ट आहेत, त्या स्वतः या ठिकाणी उपस्थित, त्यांना देखील मी या ठिकाणी आमंत्रित करतोय. आपण सर्वांनी स्टेजच्या उजव्या बाजूला येऊन थांबायचं. या ठिकाणी आणखी देखील मान्यवर या कार्यक्रमाला आपल्या सत्काराप्रसंगी उपस्थित राहणार आहे. की काही वेळातच मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होतोय, तत्पूर्वी आपण या सत्कार सोहळा कंटिन्यू चालू ठेवूया, कारण सत्कार खूप आहेत, वेळ यामध्ये जाणार आहे आणि कोणीही सत्कार झाल्यानंतर घरी जाण्याची घाई गडबड करू नका, कारण की कार्यक्रम बाकी आहे. आणि खास करून आपलं आकर्षण मुलींसाठी आणि मुलांसाठी ठेवलेली टू व्हीलर आपल्याला या ठिकाणी या स्टेजवरून घेऊन जायची आणि तो एक वेगळा क्षण आपल्याला बघायचा आहे, त्यामुळे कोणीही घाई गडबड करू नका. वृषाली लगवाल, महाराष्ट्र police नागपूर यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे. वृषाली वैशाली लगवाल नागपूर. त्यानंतर सिद्धेश सावळे, सिद्धेश साबळे अरुणाचल येथे पोस्टिंग आहे, अरुणाचल येथे आहे सिद्धेश साळवे यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे. शुभांगी जगधने केरळ या ठिकाणी सी आर हॅलो Shubhangi Jagdhane C R P F Kerala या ठिकाणी पोस्टिंग आहे. त्यानंतर किरण देशमुख, महाराष्ट्र police बुलढाणा. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण लवकर लवकर सत्कार संपवायचे आहेत.
मित्रांनो, आपल्या नजरेसमोर आपल्या सोबत आपल्या आईवडिलांचा या स्टेजवरती सत्कार होणं ही खूप कौतुकास्पद बाब आहे आणि आपण गरुड झेपचे सद्यस्थितीत असलेले सर्व विद्यार्थी आज हा सोहळा आपल्या नजरेमध्ये पूर्णपणे भरून घ्या की येणाऱ्या काळामध्ये आपले आई वडील, आपले नातलग या सत्कार सोहळ्यात उपस्थित राहतील आणि आपला स्वतःचा देखील या ठिकाणी भव्य असा सत्कार होईल अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी मी व्यक्त करतो. हॅलो, या ठिकाणी मान्यवर देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत आहेत लवकरच. तत्पूर्वी आपण उरलेले सत्कार या ठिकाणी घेऊया. तत्पूर्वी मी